नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. ठाकरे गटाच्या फायर ब्रँड नेता सुषमा अंधारेंची प्रकृती बिघडली, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे या मुंबईतील आझाद मैदानात उपोषणाला बसल्या आहेत. त्यावेळी त्यांची अचानक प्रकृती बिघडल्याचे समोर येत आहे. त्यांचा बीपी अत्यंत लो झाल्याचे समजत आहे. डिसेंबर दोन हजार बावीसच्या पोलीस भरतीचा जी आर असताना पोलीस भरती दोन हजार चोवीस ला सुरू का केली या प्रकरणावर त्यांनी उपोषण सुरू केले आहे. या उपोषणादरम्यानच त्यांचा बीपी लो झाला आहे आणि त्यांना चक्कर देखील येत आहेत. मुलांना वाढीव वय कारण सांगत भरतीपासून विन्मुख ठेवणे हा पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या मुलांवर अन्याय होत असल्याचे त्यांनी म्हटलेले आहे. त्यामुळे त्यांनी मुंबईच्या आझाद मैदानात उपोषण केले आहे. या दरम्यान त्यांची प्रकृती खालावलेली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या वृत्ताबद्दल कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.